नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोजिमाशी पतपेढीसाठी येत्या 7 जानेवारी रोजी मतदान होत आहे. माझ्यासोबत आहेत या पतपेढीचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची या निवडणुकीमध्ये कशा प्रकारची भूमिका असणार आहे. तुमचं नाव काय?
मी SK Patil, Radhanagari तालुका मुख्याध्यापक संघटना अध्यक्ष.
आता तुम्ही पतपेढीचे किती वर्ष झाले सभासद आहे?
मी गेली 15 वर्ष पतपेढीचा सभासद आहे.
गेली 15 वर्ष झाले सभासद आहे. आता पतपेढीची निवडणूक आहे, 7 जानेवारी रोजी मतदान होते. काय सांगाल पतपेढीच्या कारभाराविषयी?
पतपेढीचा कारभार पाहायला गेलो आपण तर अत्यंत अडचणीत असणारी पतपेढी आमदार आसगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ती फायद्यात आणली. या पतपेढीकडे आता ठेवीचा ओघ वाढला गेला. त्याचप्रकारे या पतपेढीमध्ये एक अंकी जो व्याजदर आहे हा करण्याचा प्रयत्न या पतपेढीच्या सर्व संचालक मंडळ नेतृत्व आमदार आसगावकर साहेब यांनी केलेलं आहे.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधक सत्ताधाऱ्यांवरती टीका करतायत, त्यांच्या कारभारावरती टीका करतायत, याविषयी काय सांगाल?
विरोधक की ही निवडणूक बिनविरोध होणार होती, परंतु कोजीमाशीचे काही संदर्भ असल्यामुळं ही निवडणूक लादली गेली. तशी ही निवडणूक लागण्याची काही गरज नव्हती. 1800 सभासद असणारी संस्था, 45 कोटीच्या ठेवी असणारी संस्थेमध्ये आणि त्याचप्रकारे लोकांची मानसिकता, शिक्षणातल्या संस्थांची निवडणूक लागू नये अशी मानसिकता आता लोकांची आहे. अशी मानसिकता असतानासुद्धा स्वतःच्या व्यक्तिप्रतिष्ठेसाठी ही निवडणूक लादली गेलेली आहे.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं मत हे कोणाला असणार आहे?
आमचं मत हे अंगठीला असणार आहे. अंगठी हे चिन्ह निश्चित निवडून येणार आहे, मताधिक्याने विजय होणार आहे अंगठी.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी आमचं मत हे अंगठीलाच असणार आहे आणि राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी होणार आहेत, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. News Marathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.